आपल्या कल्याण ग्रामीण मतदारसंघामधील
बोल ना मग आता तू अर्धा काय बोलतो सांग.
उबाठाचे प्रमुख मुकेश पाटील, माजी तालुका प्रमुख प्रकाश म्हात्रे, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या नगरसेविका प्रमिला मुकेश पाटील, प्रेमा प्रकाश म्हात्रेताई, नगरसेविका.
नगरसेविका. हा, मग ते बोल ना.
नगरसेविका शैलजा लालचंद्र भोईर, गोलेगावचे माजी सरपंच सन्माननीय लालचंद भोईर व सुनील भोईर आणि असंख्य मोठ्या प्रमाणात असलेले पदाधिकारी यांचा आज महाराष्ट्र राज्याचे मुख्य शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि आदरणीय महाराष्ट्र राज्याच्या लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून आज सर्वांचा इथे प्रवेश होणार आहे. मी साहेबांना विनंती करतो की त्यांचा प्रवेश करून घेण्यात यावा. दे झेंडा दे.
दुपट्टी.
थांबा.
पुढे.
मुकेश आहे. हा, घ्या प्रकाश घ्या.
सर, इकडे समोर.
सर, समोर सर.
मुकेश, प्रमिला.
हात थोडा मागे घे तुझा.
प्रमिला, लालचंद, लालचंद.
सर, थोडं समोर घ्या ना.
सर, समोर या ना, पुढे या.
थांब रे, फोटो एकच येणार आहे.
लालचंद घे. थांबा, लालचंद होते.
लांडगे साहेब, लांडगे साहेब, थोडी जागा द्या ना त्यांना. इकडे थोडं पुढेच घ्या ना. पाठ येते साहेबांना, थोडी पुढे जागा द्या ना त्यांना. पुढेच घ्या पक्षप्रवेश.
अरे थांब रे प्रेम मोरे साहेबच तिकडे वळले तर काय करणार?
त्याला सरपंचाला द्या. मागे मागे भोईर.
शिंदे साहेब आगे बढ़ो.
भाई झेंडा, भाई झेंडा.
ती आला रे.
हे लाईव्ह सुरू केलं का ठाणे? हे ठाणे लाईव्ह.
अरे हो, थांब ना, कशाला ओरडतो?
साहेब, पुढे या ना साहेब, सगळ्यांना.
पुढे सगळे नाही येणार रे.
सर.
चार मेन प्रवेश केले त्यांना घ्या.
झाले ना चार पाच.
सर, थोडे पुढे घ्या ना त्यांना.
जे प्रवेश केले नगर.
ए, या. केसरमध्ये या. चला, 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 बाहेर काढा, प्रकाश बाहेर काढा.
Yes, thank you.
हे मित्रा, मोबाईल मागे ना, झूमचे बटन फक्त पुढे या, मोबाईल दाखवा. साळवी साहेब, हे फक्त माईक तिथे ठेवा ना.
थांब.
काय रे?
हा दे.
चला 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 बाहेर चला.
आमदार राजेश मोरे यांच्यासोबत कल्याण ग्रामीणचे पदाधिकारी तालुका प्रमुख मुकेश पाटील, त्याचबरोबर कल्याण ग्रामीणचे तालुका प्रमुख प्रकाश पाटील आणि प्रकाश म्हात्रे, त्याचबरोबर नगरसेविका प्रेमा प्रकाश म्हात्रे, नगरसेविका प्रमिला मुकेश म्हात्रे, पाटील प्रमिला, अरे ते उलट होते, प्रमिला मुकेश पाटील, नगरसेविका शैलजा लालचंद भोईर आणि त्याचबरोबर सरपंच लालचंद भोईर, सुनील भोईर, गुरुनाथ जाधव आणि असंख्य पदाधिकारी आज ग्रामीणमधून, कल्याण ग्रामीणमधून शिवसेनेमध्ये सामील झालेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. ही सगळी यादी आहे आणि सर्व पदाधिकारी, सरपंच आणि सगळ्यांनीच आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. खरं म्हणजे ते स्वगृही आलेले आहेत आणि त्यांनाही तिकडे करमत नव्हतं आणि मलाही त्यांच्या वाचून करमत नव्हतं, त्यामुळे आज त्यांनी शिवसेनेमध्ये स्वगृही प्रवेश घेतला आहे. खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून जे काही आमचं एक कौटुंबिक नातं, पदाधिकाऱ्याच्या व्यतिरिक्त एक कौटुंबिक पारिवारिक नातं जे होतं ते खऱ्या अर्थाने गेल्या अनेक वर्षापासून प्रत्येकजण जपत होता आणि म्हणून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघामध्ये हे सर्व पदाधिकारी काम करतायत. आज मी त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. वारकरी संप्रदायाचे देखील पदाधिकारी इकडे आले आणि वारकरी संप्रदाय देखील मोठ्या प्रमाणावर कल्याण ग्रामीणमध्ये आहे. मला वाटतं हा एक चांगला निर्णय त्यांनी घेतला आहे आणि मी त्यांचं अभिनंदन करतो, मी त्यांचं स्वागत करतो. गोपाळ लांडगे आमचे पदाधिकारीकडे आहेत, त्यांचे देखील त्या ठिकाणी मार्गदर्शनाखाली काम करत असतात लोक. खरं म्हणजे गेले 2.5 वर्ष मी मुख्यमंत्री असताना जे काही या महाराष्ट्रासाठी घेतलेले निर्णय, जे काही विकास प्रकल्प पुढे नेले, लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या, जसे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ असेल, ज्येष्ठ असतील, शेतकऱ्यांसाठी योजना असेल, अशा अनेक योजना, त्या योजना वाचायला गेलं तर खूप वेळ लागेल. आणि म्हणून त्यानंतर देखील आता आमची दुसरी इनिंग जी सुरू झालेली आहे महायुतीची, देवेंद्रजींनी आम्ही टीम म्हणून एक त्या ठिकाणी काम करतो आहे. आणि म्हणूनच विकासाला प्राधान्य देणारी महायुती आणि आमचा अजेंडा एवढाच आहे की या राज्याचा विकास आणि या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांना जे काही त्यांचा जीवनमान उंचावणं, त्यांना शासनाच्या माध्यमातून योजनांच्या माध्यमातून त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवणं, हे सगळं आमचं उद्देश आणि अजेंडा आहे. त्यामुळे आमचा अजेंडा दुसरा काही नाही आहे, फक्त या महाराष्ट्राचा विकास करणं, कल्याणकारी राज्य करणं. आणि म्हणूनच ही सर्व मंडळी, हे सर्व पदाधिकारी आज शिवसेनेमध्ये एका विश्वासाने आलेले आहेत आणि त्यांच्या संपूर्ण भागाचा विकास ज्या पद्धतीने झालेला आहे आणि यापुढे देखील अनेक ज्या काही कामं असतील, तिथले प्रश्न असतील, सोडवण्यासाठी शासन कुठेही कमी पडणार नाही आणि त्यांच्या पाठीशी एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा राहील अशी ग्वाही मी या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा मी त्यांना एवढंच सांगतो की शिवसेना आपण बाळासाहेबांचे विचार, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार पुढे नेतोय आणि एक कल्याणकारी राज्य, लोकाभिमुख राज्य निर्माण करण्याचं आपलं जे काही स्वप्न, अजेंडा आहे त्याला अधिक वेगाने आपण पुढे नेण्याचं काम करतो. हे सर्व लोकांच्या प्रवेशामुळे कल्याण ग्रामीणमध्ये, कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये शिवसेनेची ताकद आणखी मजबूत होईल, शिवसेना आणखी बळकट होईल. त्यामुळे त्यांना कुठेही काही कमी पडणार नाही विकासासाठी, याचा शब्द या ठिकाणी देतो. आणि मी आपल्याला माहीत आहे की एकदा शब्द दिला की शब्द माझा खरा करतो, हे महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि म्हणून जो विश्वास या सर्वांनी दाखवला आहे तो विश्वास शिवसेना सार्थ करेल. धन्यवाद.
सर, आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका देखील आहेत.